अमावस्या, प्रत्येक अमावस्याचं वेगवेगळं महत्त्व असतं, वेगवेगळा अर्थ असतो. अमावस्याच्या वेळेस आपण जे काही उपाय करतो, सेवा करतो, आपल्या घरासाठी, आपल्या घरातल्या व्यक्तींसाठी करत असतो. घरातली निगेटिव्हिटी जावी, नकारात्मकता जावी, अलक्ष्मी घरातून बाहेर जावी, घरातून आजारपण दूर व्हावं, घरात काही वाईट बाधा असेल, घरात चिडचिड होत असेल, पितरांसाठी आपण काही उपाय करत असाल तर अमावस्या ही सगळ्यात प्रभावी ठरते. त्याच्यामुळं अमावस्या कधीही अमावस्या जर आली तर आपण सेवा उपाय आपल्या घरात हे झालेच पाहिजे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी अमावस्याच्या दिवशी काय घरात उपाय करायचे आहेत, तर ते उपाय तुम्हाला करायचे आहेतच, पण त्याचबरोबर तुम्हाला काही सेवा पण करायची आहे. कारण ही अमावस्या मौनी अमावस्या आहे आणि ह्या अमावस्याचं पण अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याच्यामुळे आपल्याला ह्या दिवशी काय सेवा करायची आहे बघा. पितरांसाठी तुम्ही अमावस्याच्या दिवशी सेवा उपाय करू शकता, ते सुद्धा जास्त प्रभावी ठरतात. त्याचबरोबर घरामध्ये काही निगेटिव्हिटी, बाहेरची बाधा असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही उपाय घरामध्ये करायचे आहे सगळ्यांनी, खास करून महिलांनी. तर अमावस्या ही 28 तारखेला बघा, 28 तारखेला सायंकाळी 7:37 लागणार आहे. तर ते 29 तारखेला सायंकाळी 6 वाजून ती संपणार आहे. म्हणजे आपल्याला 29 तारखेचा पूर्ण दिवस आपल्याला अमावस्याचा आहे, कारण ती सूर्याने बघितलेली अमावस्या असते, त्याच्यामुळे पूर्ण दिवस आपण अमावस्या पाळायची असते, उपाय सेवा करायची असते त्या दिवशी. तर 29 तारखेला तुम्हाला काय करायचं आहे बघा. अमावस्या मौनी अमावस्या आहे, म्हणजे त्याच्यातच तो अर्थ दडलेला आहे की मौन धारण करणं. मौन धारण करणं म्हणजे काय होतं की आपण बरेचसे वेळेस आपल्याकडून खूप साऱ्या गलती होते बोलण्यामध्ये, समोरच्यांचे मनं दुखवले जातात किंवा समोरच्याला आपण काहीतरी एखाद्या वेळेस बोलून जातो, नंतर आपल्याला त्याचा पश्चाताप होतो की आपण काय हे बोलून गेलो. त्याच्यासाठी सगळ्यात श्रेष्ठ म्हणजे मौन धारण करणं, कमी बोलणं, जास्तीत जास्त कमी बोलण्याचा प्रयत्न करायचा नेहमीच. कारण काय होतं की बऱ्याचशा अशा गोष्टी असतात ज्या बिघडण्यापासून वाचतात, आपले कामं काही बिघडत नाहीत किंवा कामं आपले होतात आणि जे काही मनं दुखवल्या जातात ते सुद्धा कमी प्रमाणात आपल्याकडून घडतं. त्याच्यामुळे जास्तीत जास्त कमी बोलण्याचा प्रयत्न करायचा. तर बघा, एक असं व्रत आहे की बुधवारी, प्रत्येक बुधवारी घरातल्या महिलेने काय करायचं, मौन धारण करायचं. शक्य असेल तर पूर्ण दिवसभर मौन धारण करायचं. याने घरात लक्ष्मी प्राप्त होत असते, लक्ष्मीची कृपा होत असते आपल्यावर. त्याच्यामुळे प्रत्येक बुधवारी तुम्हाला हे व्रत जर करता आलं तर नक्की करा. तर मौनी अमावस्या येणार आहे, त्याच्यामुळे मौनी अमावस्याला पण तुम्हाला जर नाही शक्य झालं पूर्ण दिवसभर तुम्हाला मौन धारण करणं, तर कमीत कमी वेळ ठरवा तुम्हाला, ज्या वेळेमध्ये घरी कोणी नसतं किंवा आपल्याला बाहेर जायचं नसतं, आपण घरातच असतो एकटे, तर त्यावेळेस तुम्ही मौन धारण करण्याचा प्रयत्न करा, कमीत कमी दिवसातून 1 तास तरी.
तर हे झालं मौन व्रताचं. व्रत म्हणजे काय, उपवास वगैरे धरायचं नाही, फक्त मौन म्हणजे बोलायचं नाही तुम्हाला त्यावेळेस, फक्त बोलायचं नाही आहे, बाकी कामं वगैरे सगळं आपण करू शकतो. त्याच्यानंतर आता अमावस्या म्हटलं की पितरांची सेवा आली. तर आपण पौर्णिमेला पिंपळाच्या झाडाला आपण हात लावू शकतो, पण अमावस्याला आपण पिंपळाच्या झाडाला हात लावू शकत नाही. पण तुम्ही लांबून त्याची सेवा करू शकता, कारण ही पितरांसाठी आहेच, पण भगवान विष्णूंची सेवा आपण ही भगवान विष्णूंसाठी ही समर्पित सेवा आहे आणि आपण त्यांच्यासाठी ही सेवा करायची आहे. बघा, जिथे विष्णूंची सेवा होते तिथे लक्ष्मी येत असते, त्याच्यामुळे तुम्हाला भगवान विष्णूंच्या कृपेबरोबर तुम्हाला लक्ष्मीची सुद्धा अखंड कृपा तुमच्यावर होईल आणि त्याचबरोबर पितरांची सुद्धा ह्यामध्ये सेवा होते. तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे अमावस्येच्या दिवशी. तर काय करायचं आहे, पिंपळाचं झाड जिथे असेल तिथे तुम्हाला एक तांब्यामध्ये, तांब्याचा तांब्या असतो तो तांब्या भरून पाणी घ्यायचं, त्याच्यात थोडंसं 2-3 चमचे दूध टाकायचं, त्याच्यानंतर काळे तीळ टाकायचे. काळे तीळ हे पितरांसाठी आपण वापरतो, पण ह्या उपायासाठी तुम्हाला काळे तीळच वापरायचे आहेत. त्याच्यानंतर पिंपळाच्या झाडापाशी जायचं, ते पाणी तिथे तुम्हाला त्या झाडाला टाकायचं, हात लावायचा नाही एवढं लक्षात ठेवायचं. पाणी टाकायचं, त्याच्यानंतर 108 प्रदक्षिणा त्या झाडाला तुम्हाला मारायच्या आहेत. झाडाला प्रदक्षिणा नाही मारता आल्या तर स्वतःभोवती तुम्ही 5-7 प्रदक्षिणा मारू शकता. आणि प्रदक्षिणा मारणं झाल्या की त्याच्यानंतर झाडाच्या पाया पडायचं आणि आपण घरी यायचं. याने सुद्धा विष्णूंची कृपा होते, त्याचबरोबर पितरांचे काही जे दोष असतील ते सुद्धा दूर होण्यास मदत होते आणि लक्ष्मीसुद्धा अखंड कृपा आपल्यावर होत असते. त्याच्यामुळे हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. त्याच्यानंतर आपण अमावस्येच्या दिवशी विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची, तर विष्णू सहस्त्रनाम वाचू शकता तुम्ही. त्याच्यानंतर ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता. त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्र याचं पठण तुम्ही करू शकता. भगवान विष्णूंच्या सेवा तुम्हाला त्या दिवशी करायच्या आहेत. काही सेवा आहेत तुम्हाला मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला करायच्या आहेत, तर सगळ्यांनी करा. त्याच्यानंतर साधू संत बघा, ह्या अमावस्याला गंगेचं स्नान किंवा तीर्थक्षेत्राचं स्नान याला जास्त महत्त्व देत असतात. तर तुम्हाला जर जवळपास कुठे असेल तीर्थक्षेत्र, तुम्हाला पॉसिबल असेल आंघोळ तिथे जाऊन करायची, डुबकी एखादी मारायची, तर तिथे जाऊन तुम्ही आंघोळ करा. त्याच्यानंतर नाहीच जर शक्य झालं तर तुम्ही घरी तुमच्या गंगाजल असेल तर आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल टाकून त्याने तुम्ही आंघोळ करू शकता. तर त्यालासुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे त्या दिवशी, त्याच्यामुळे ते सुद्धा शक्य असेल तर तुम्हीसुद्धा करू शकता. तर असे काही जे उपाय आहेत, सेवा आहेत, तुम्हाला त्या दिवशी करायचे आहेत तर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.